हॉटेल सेंटर प्लाझा येथे माजी आमदार गजानन दाळू गुरुजी यांच्या हस्ते लघुचित्रपट महोत्सवाचे उद्घाटन. मागील गत 6 वर्षांपासून स्वर्गीय डॅडी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात आयोजित करीत असलेल्या फिल्म फेस्टिवलमध्ये यावर्षी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय 2500च्या वर शॉर्ट फिल्म आल्या आहेत. ही अकोलेकरांसाठी खूप अभिमानास्पद बाब आहे. या फिल्म फेस्टिवलमुळे डॅडी देशमुख यांचे नाव जगभरात पोहोचले, असे मत माजी आमदार गजानन दाळू गुरुजी यांनी व्यक्त केले. आज दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी लघुचित्रपट महोत्सवाचे उद्घाटन करत असताना ते बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर निखिलेश दिवेकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार प्राचार्य तुकाराम बिडकर, फिल्म निर्माते संजय शर्मा, राजेश देशमुख, प्राध्यापक संजय खडकार, प्रशांत देशमुख, सौ राजश्री देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला डॅडी देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन निलेश देवकर यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सदाशिव शेळके यांनी केले. यावेळी 20 उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय शॉर्ट फिल्म प्रेक्षकांना दाखविण्यात आल्या. हा फिल्म फेस्टिवल 2 दिवस चालणार असून बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी या महोत्सवाचा समारोप होणार आहे.